नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं आपलं लेक्चर एक अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीवर आहे, ते म्हणजे रिसेंटली उद्घाटन झालेला जो अटल सेतू आहे त्यावर असणार आहे. त्याचबरोबर करंट अफेअर्सच्या दृष्टिकोनातून अटल सेतू तर इतका महत्त्वाचा आहे की ज्यावर एक क्वेश्चन येणार आहे. राज्यसभेत एक क्वेश्चन म्हणजे 2 मार्क, कंबाईनमध्ये एक क्वेश्चन म्हणजे 1 मार्क, इतका महत्त्वाचा हा टॉपिक आहे. आणि त्याचबरोबर आपण करंट अफेअर्सच्या दृष्टीने भारतातील इतर ब्रिज जे आहे तर ते सर्वचे सर्व ब्रिज जे आहे ते कव्हर करणार आहोत. तर आजचं लेक्चर अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये माझी जी लेक्चरची स्पीड असणार आहे ती थोडी फास्ट असणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जस्ट आन्सर देत जायचं आहे, ठीक आहे. एक रॅपिड फायरप्रमाणे इथं मी इन्फॉर्मेशन देत जाणार, तुम्ही आन्सर देत जायचं आहे, ठीक आहे. मी इथं थांबणार नाही तुमच्या उत्तरासाठी. आता बघा मित्रांनो, या लेक्चरची PDF तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनमध्ये एक स्टडी मटेरियल म्हणून ऑप्शन आहे, तर स्टडी मटेरियलमध्ये भेटून जाईल, ठीक आहे. आणि काही मुलांना जे बॅचचे मुलं आहेत त्यांना व्हॉट्सअपवर सुद्धा दिली जाईल. बघा, आपल्या ॲप्लिकेशनचं नाव आहे अभ्यास मित्र, ठीक आहे. त्याचबरोबर आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे, हे सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. यावर तुम्हाला प्रत्येक लेक्चरचं नोटिफिकेशन मिळतं. आणि आपल्या इन्स्टाच्या पेजला फॉलो करायला विसरू नका, त्यावर आपण अभ्यासविषयक रील्स जे आहे ते उपलब्ध करून देणार आहोत. बघा, सध्या बॅच सुरू आहे, राज्यसेवा विजेता बॅच, हिचे राहिलेले 13 ॲडमिशन शिल्लक. तुम्ही हिच्यामध्ये लवकरात लवकर प्रवेश घ्या, कारण हिची फी वाढणार आहे. यानंतर कंबाईन यशस्वी बॅच सुरू आहे, ॲडमिशन सुरू आहे, तुम्ही यामध्ये ॲडमिशन लवकरात लवकर घेऊन टाका. बघा मित्रांनो, आज आपण सुरुवात करूया अटल सेतूला. तर अटल सेतूचं मूळ नाव काय होतं, तर Mumbai trans harbour link road. काय नाव होतं? Mumbai trans harbour link road. आणि मग याचं उद्घाटन जे ते कोणी केलं, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. कधी केलं, तर 12 जानेवारी 2024 रोजी याचं उद्घाटन करण्यात आलं. 12 जानेवारी 2024 याचं उद्घाटन करण्यात आलं. आता हा जो काही सेतू आहे, Mumbai trans harbour link road किंवा ब्रिज किंवा पूल आपण ज्याला म्हणतो, हा याला कोणाचं नाव देण्यात आलेलं, तर माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं या सेतूला नाव देण्यात आलेलं आहे. हा जगातील 12वा सगळ्यात लांब सागरी पूल आहे. किती? जगातील सगळ्यात लांब 12वा सगळ्यात लांब सागरी पूल आहे, तर हे लक्षात ठेवायचं आहे. आपण जर बघितलं तर भारतातील सध्याचं सगळ्यात लांब आहे. भारतातील सगळ्यात लांब ब्रिज सध्या कोणता आहे, तर मुंबई ट्रान्स हार्बर लिंक किंवा अटल सेतू हा सध्याचा भारतातील सगळ्यात लांब ब्रिज आहे आणि जगातील हा 12वा सगळ्यात लांब ब्रिज आहे. 2016 मध्ये याचं बांधकाम आपण सुरू केलं होतं.
त्यानंतर मित्रांनो याची लांबी जी ती 21.8 किलोमीटर आहे. आता ही 21.8 किलोमीटरमध्ये 16 किलोमीटर लांबी ही समुद्रावर आहे, बाकी लांबी जमिनीवर आहे. यासाठी खर्च आला होता 18,000 कोटी. आणि इथं हा जो ब्रिज आहे हा 6 लेनचा आहे. किती लेनचा आहे? 6 लेनचा. हा सुरू होतो मुंबईमध्ये शिवडी या ठिकाणापासून, याला शेवरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. आणि हा संपतो रायगड जिल्ह्यातील उरणमध्ये जे काही न्हावाशेवा बंदर आहे त्या ठिकाणी हा संपतो. मग आपण जर बघितलं तर हा मुंबई ते नवी मुंबई यामधलं अंतर जे ते 20 मिनिटावर आणलेलं आहे. मुंबई ते नवी मुंबई यातील जे अंतर आहे ते आता 20 मिनिटावर आलेलं आहे, ज्याला पूर्वी 2 तास लागायचे. किती तास लागायचे? 2 तास. तर मी तुम्हाला दाखवतो. पहिले आपण जर बघितलं तर ही आहे मुंबई, ठीक आहे, आणि आपण जर बघितलं तिथं आहे रायगड, ठीक आहे. तर आता समजून घ्या, आणि हे आहे नवी मुंबई, ठीक आहे, नवी मुंबई. मग या नवी मुंबईवरून जर तुम्हाला, किंवा हा पूर्ण एरिया नवी मुंबईचा आहे, या नवी मुंबईवरून तुम्हाला मुंबईला यायचं असेल तर पहिले हा रूट होता. समजून घ्या तुमचं घर इथं असेल तर तुम्ही इथून निघले असं तुम्हाला जावं लागायचं, ठीक आहे, असं, आणि या ठिकाणी यावं लागायचं. आता काय डायरेक्ट इथून काय आहे, इथं ब्रिज बांधण्यात आलेला आहे. तुम्ही डायरेक्ट इथपर्यंत जो प्रवास तुमचा 2 तासाचा होता तो आता 20 मिनिटावर आलेला आहे. बघा मित्रांनो, कधी कधी तुम्हाला प्रश्न हा सुद्धा विचारला जाऊ शकतो की हा जो ब्रिज आहे हा कोणत्या 2 ठिकाणांना जोडतो, तर शेवरी ते न्हावाशेवा मी पहिले सांगितलं. त्यानंतर तुम्हाला ऑप्शनमध्ये जर असं असलं नवी मुंबई ते मुंबई हे सुद्धा बरोबर असेल, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला ऑप्शनमध्ये असं असलं नवी मुंबई ते दक्षिण मुंबई, कारण हा जो एरिया आहे हा दक्षिण मुंबईचा आहे, ठीक आहे, तर दक्षिण मुंबई सुद्धा ओके आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे जर प्रश्नाचे पर्याय काय आहे, नवी मुंबई ते मुंबई, यस बरोबर आहे, ठीक आहे. नवी मुंबई ते दक्षिण मुंबई ते पण बरोबर आहे, आणि शौरी ते न्हावाशेवा हे सुद्धा बरोबर आहे, ठीक आहे. तर यापूर्वी जो काही सगळ्यात लांब ब्रिज होता तो कोणता होता, तर ब्रह्मपुत्राची जी उपनदी आहे लोहित उपनदी, कोणती? ब्रह्मपुत्रेची उपनदी आहे लोहित, या लोहित नदीवर भूपेन हजारिका पूल होता, ज्याची लांबी होती 9.15 किलोमीटर, 9 किलोमीटरच्या पेक्षा जास्त लांबी होती. हा या पहिलेचा भारतातील सगळ्यात लांब पूल होता. आता भारतातील सगळ्यात लांब पूल बनलेला आहे अटल सेतू, ठीक आहे. तर आता भारतातील काही महत्त्वाचे ब्रिज आहे, जसे की भूपेन हजारिका पूल आपण बघितला, ब्रह्मपुत्रेची उपनदी लोहितवर हा बांधण्यात आलेला आहे. कुठं? लोहित नदीवर बांधण्यात आलेला आहे. त्यानंतर जर बघितलं तर अरुणाचल प्रदेशमध्ये दिबांग नदीवर दिबांग पूल आहे, बिहारमध्ये गंगा नदीवर महात्मा गांधी पूल आहे. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये माहीमच्या खाडीवर वांद्रा वरळी सी लिंक बांधण्यात आलेला आहे आणि आसाममधील ब्रह्मपुत्रा नदीवर बोगीबील पूल आपल्याला बघायला मिळतो. तर आता आपण काय करणार आहोत, या इथं मी जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितली त्याचे आपण क्वेश्चन आन्सर बघणार आहोत. तर तुम्ही आता रॅपिड फायर राऊंड सुरू होतोय तुमचा, तुम्हाला जस्ट फास्ट काय करायचं आहे, क्वेश्चनचे आन्सर करायचे आहे. तर सध्या भारतातील सर्वात लांब पूल कोणता आहे? तर सध्या भारतातील सगळ्यात लांब पूल कोणता आहे? तर 21.8 किलोमीटरचा सगळ्यात लांब पूल आहे भारतातील अटल सेतू. कोणता आहे? अटल सेतू. यापूर्वी कोणता होता? भूपेन हजारिका ब्रिज होता, जो 9.15 किलोमीटरचा होता. ठीक आहे, 9.15 किलोमीटरचा होता. आपण जर बघितलं तर अटल सेतू 1 नंबरला आहे, अटल सेतू 1 नंबरला आहे. भूपेन हजारिका 2 नंबरला आहे. त्यानंतर 3 नंबरला जर आपण बघितलं तर दिबांग पूल आहे. 4 नंबरला जर बघितलं तर महात्मा गांधी पूल आहे, जो बिहारमध्ये, ठीक आहे, महात्मा गांधी पूल आहे. आणि 5 नंबरला वरळी सी लिंक आहे, सी लिंक आहे. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, अटल सेतू कोणत्या राज्यात बांधलेला आहे? आता सिंपल आहे, तो महाराष्ट्रात बांधलेला आहे, इथं काही जास्त एक्सप्लेनेशनची गरज नाही आहे. त्यानंतर अटल सेतू कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो? तर जसं मी तुम्हाला सांगितलं बघा, अटल सेतू कोणत्या दोन ठिकाणांना जोडतो. आता इथं काय दिलेलं आहे तर दक्षिण मुंबई ते इथं शेवडी द्यायचं होतं, शेवडी, ठीक आहे. तर दक्षिण मुंबईमध्ये शेवडी आहे, तर हे ऑप्शन येणार नाही. जुना न्हावाशेवा ते नवी मुंबई नाही. जुना न्हावाशेवा कुठे आहे? तर जुना न्हावाशेवा इकडं खाली आहे, ठीक आहे. जुना न्हावाशेवा इकडं जर आपण बघितलं तर न्हावाशेवाचं एरिया हा आहे, ठीक आहे. आणि नवी मुंबई हे, तर नवी मुंबई आणि जुना न्हावाशेवा यांना जोडत नाही तो, ठीक आहे. ते ऑप्शन पण काय झालं, कॅन्सल झालं. त्यानंतर जुनी मुंबई ते दक्षिण मुंबई नाही, नवी मुंबई ते दक्षिण मुंबई, ऑप्शन क्रमांक 1, ठीक आहे. तर अशा प्रकारे या क्वेश्चनचा आन्सर सुद्धा काय झालं, नवी मुंबई ते दक्षिण मुंबई यांना अटल सेतू जोडण्याचं काम करतो. अटल पुलाची लांबी किती आहे? तर अटल पुलाची लांबी बघा मित्रांनो 21.8 किलोमीटर आहे. यामधले एक्झॅक्ट जर बघितलं तर 16.5 किलोमीटर समुद्रावर, 16.5 किलोमीटर जी आहे ती कुठं आहे? समुद्रावर आहे. कुठं आहे? समुद्रावर आहे. आणि उरलेली जर आपण बघितलं तर जमिनीवर 5.3 किलोमीटर लांबी जमिनीवर आहे. तर अशा प्रकारे 21.8 किलोमीटर लांबी जी आहे ती आपल्याला कुठे बघायला मिळते? तर अटल सेतूची लांबी बघायला मिळते. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अटल सेतूची पायाभरणी कधी केली होती?
चला फास्ट आन्सर, अजिबात वेळ घ्यायचा नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अटल सेतूची पायाभरणी कधी केली होती? तर त्याचं वर्ष मी तुम्हाला सगळंच सुरुवातीला सर्व याची इन्फॉर्मेशन दिली होती. तर याची उद्घाटन झालं होतं 2016मध्ये. याची पायाभरणी कधी झाली होती? 2016मध्ये झाली होती. यानंतर समुद्रावरील भारतातील सर्वात लांब पुलाचं उद्घाटन कोणी केलं? तर सगळ्यात लांब पूल आहे अटल सेतू आणि त्याचं अलीकडे उद्घाटन झालेले नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 12 जानेवारी 2024ला, 12 जानेवारी 2024ला त्याचं उद्घाटन झालेलं आहे. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया. पुढील प्रश्न आहे, अटल सेतू प्रकल्पाला किती कोटी रुपये खर्च आला? तर अटल सेतूचा जो काही प्रकल्प आहे त्याला खर्च आलेला आहे 18,000 कोटी. किती खर्च आलेला आहे? 18,000 कोटी. यानंतर पुढे Mumbai trans harbour link road याला कोणाचं नाव देण्यात आलेले आहे? तर याला अटल सेतू हे नाव देण्यात आलेले आहे. अटल सेतू या दुसऱ्या नावाने ओळखला जाईल, अटल बिहारी वाजपेयी यांचं नाव याला देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर याला Mumbai trans harbour link bridge, त्यानंतर अटल बिहारी वाजपेयी ब्रिज, त्यानंतर सेवारी न्हावाशेवा पूल किंवा आपण मराठीत शेवडी न्हावाशेवा पूल, त्यानंतर अटल सेतू अशा वेगवेगळ्या नावाने ओळखलं जाणार आहे. आता अटल सेतूमधलं जे काही नाव आहे अटल, हे भारताच्या कोणत्या माजी पंतप्रधान ठेवण्यात आलेले आहे? तर सिंपल आहे, हा क्वेश्चन एकदम बेसिक होता. अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावावरून आपण त्याला ते नाव दिलेले आहे. मग अटल बिहारी वाजपेयी यांच्याविषयी जर आपल्याला प्रश्न विचारला तर आपण चुकलं नाही पाहिजे. मग 25 डिसेंबर 1924ला काय झालं होतं? अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म झाला होता. मग जन्म का सांगताय सर? यांची तारीख महत्वाची, 25 डिसेंबर. 25 डिसेंबर हा जो दिवस आहे हा सेलिब्रेट केला जातो गुड गव्हर्नन्स डे म्हणून. ठीक आहे, गुड गव्हर्नन्स डे, सुशासन दिवस म्हणून सेलिब्रेट केला जातो. आणि जो काही सुशासन आठवडा आहे त्याचा शेवट सुद्धा कधी होत असतो? तर 25 डिसेंबरला होत असतो. यावर्षी सुशासन आठवडा जो आहे तो 19 ते 25 डिसेंबर या दरम्यान आयोजित करण्यात आला होता. आता अटल बिहारी वाजपेयी हे भारतीय जनता पार्टीचे खासदार होते. ते 10 वेळा लोकसभेत आणि 2 वेळा राज्यसभेत खासदार बनलेले आहे. देशाचे 10वे पंतप्रधान म्हणून त्यांनी शपथ घेतलेली आहे. 1992 मध्ये पद्मविभूषण पुरस्काराने, 1994 मध्ये लोकमान्य टिळक पुरस्काराने आणि 2015 मध्ये जो काही सर्वोच्च सन्मान आहे भारताचा, भारतरत्न, या सन्मानाने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण अटल सेतूविषयी सर्व माहिती बघितली. आता भारतातील इतर जे ब्रिज आहे त्यांची आपल्याला माहिती बघायची आहे. ठीक आहे, भारतातले सगळे इतर ब्रिज मी तुमचे याच लेक्चरमध्ये कव्हर करून देणार आहे. म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये जे काही जॉग्राफीमध्ये जर विचारलं आणि करंटमध्ये जर विचारलं तरी तुम्हाला लोड नाही आला पाहिजे, ताण नाही झाला पाहिजे. बघा आता पहिला केबल स्टे रेल्वे पूल, म्हणजे बघा असा केबल ब्रिज बनवण्यात आलेला आहे रेल्वेसाठी. तर हा पहिला केबल रेल्वे स्टे ब्रिज कोणता आहे? ठीक आहे, रेल्वेसाठी बनवण्यात आलेला हा पहिला केबल स्टे रेल्वे ब्रिज चं नाव काय तुम्हाला सांगायचं आहे. ठीक आहे, तर याचं नाव आहे मित्रांनो अंजी खड्ड, खड्ड म्हटलं जातं किंवा खड्ड म्हटलं जातं. ठीक आहे, अंजी खड्ड पूल. तर अंजी खड्ड पूल हा पहिला केबल स्टे रेल्वे पूल आहे, म्हणजे रेल्वेसाठी बांधण्यात आलेला केबलचा पूल आहे पहिला. मग आपण जर बघितलं तर हा जो पूल आहे हा कुठं बांधण्यात आलेला आहे? हा अंजी नदी, अंजी नदी कुठं आहे? अंजी ही चिनाबची उपनदी. कोणत्या नदीची? चिनाबची उपनदी आहे. चिनाबच्या उपनदीवर हा पूल बांधण्यात आलेला आहे. मग तुम्ही ऐकलं असेल हा पूल कुठे बांधण्यात आलेला आहे? तर जम्मू काश्मीरमध्ये बांधण्यात आलेला आहे. चिनाब नदी कुठे? जम्मू काश्मीरमध्ये. मग जम्मू काश्मीरमध्ये कटरा म्हणून ठिकाण आहे, कटरा आणि रियासी या दोन ठिकाणांना हा पूल काय करतो? जोडण्याचं काम करतो. रियासी चर्चेमध्ये होते बघा, का चर्चेमध्ये होतं? कारण इथं पांढरं सोनं लिथियम सापडलेलं आहे. ठीक आहे, तर लिथियमचे साठे सापडलेले आहे, 5 दशलक्ष टन एवढं लिथियम इथं सापडलेलं आहे, तर त्यामुळे चर्चेमध्ये होतं. तुम्ही ऐकलं असेल रियासी म्हणून ठिकाण. बघा आता या ब्रिजविषयी जर आपण माहिती अजून सांगायचं झालं तर हा जो ब्रिज आहे मित्रांनो, या ब्रिजची लांबी जवळपास 473 मीटर एवढी आहे. ठीक आहे, लांबी जी आहे ती 473 मीटर आहे. आणि याची जी काही नदीचं पात्र आहे, या नदीच्या पात्रापासून उंची जर तुम्हाला विचारली, ही नदीच्या पात्रापासून उंची जर विचारली तर 196 मीटर आहे. किती आहे? 196 मीटर याची उंची आहे. तर एवढी इन्फॉर्मेशन सफिशियंट आहे अंजी खड्ड पूलबाबत. यानंतर ढोला सादिया पूल. ठीक आहे, ढोला सादिया पूल कोणत्या राज्यात आहे? आता पहिलेच एक क्लिअर करतो, ढोला सादिया पूल जो आहे यालाच म्हटलं जातं भूपेन हजारिका पूल. भूपेन हजारिका पूल. ठीक आहे, पूल. तर बघा ढोला सादिया पूल जो आहे तो कोणत्या दोन ठिकाणांना जोडण्याचं काम करतो? तर तो आसाम आणि अरुणाचल प्रदेश या दोन ठिकाणांना जोडण्याचं काम करतो. तो आसाममधील तिनसुकिया या ठिकाणी बांधण्यात आलेला आहे. मग याचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक 1, आसाममध्ये हा ब्रिज जो आहे तो बांधण्यात आलेला आहे. बघा याचं जे उद्घाटन आहे ते 2017 मध्ये करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन कधी करण्यात आलं होतं? 2017 मध्ये. याची लांबी आहे 9.15 किलोमीटर. हा आता भारतातील सेकंड लॉंगेस्ट ब्रिज आहे, सेकंड लॉंगेस्ट ब्रिज आहे. ठीक आहे, सेकंड लॉंगेस्ट आहे. 2017मध्ये याचं उद्घाटन झालं तेव्हा याला जवळपास 400 ते 500 कोटीमध्ये बनवण्यात येणार होतं, पण 2096 कोटी रुपये याला खर्च लागला. किती? 2096 कोटी रुपये हा बनवायला खर्च लागला. तर बघा, ढोला सादिया पूललाच भूपेन हजारिका पूल म्हणून ओळखला जातं. आसाममध्ये आहे. आसाम अरुणाचल प्रदेशला कनेक्ट करण्याचं काम करतो. आसाममधील तिनसुकिया या ठिकाणी हा पूल आहे. याला बनवायला 2096 कोटी एवढा खर्च लागला. लांबी आहे 9.15 किलोमीटर. 2017मध्ये याचं उद्घाटन नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. यानंतर पुढे जाऊया. CDS general Bipin Rawat यांचं नाव अलीकडे एका राज्यातील पुलाला देण्यात आलेलं आहे. मग तो पूल कोणत्या राज्यामध्ये आहे? तो पूल कोणत्या राज्यामध्ये आहे? तर तो पूल आहे मित्रांनो गुजरातमध्ये. तर गुजरातमध्ये एक पूल बनवण्यात आलेला आहे, त्याला जनरल बिपिन रावत यांचं नाव देण्यात आलेलं आहे. तर बघा, जनरल बिपिन रावत जे आहे ते फर्स्ट CDS होते. CDS म्हणजे काय? चीफ ऑफ डिफेन्स स्टाफ. ठीक आहे. आता सेकंड CDS कोण आहे? तर ते आहे अनिल चौहान. अनिल चौहान हे कोण आहे? तर सेकंड CDS आहेत. यानंतर पुढे जाऊया. भूपेन हजारिका पूल इतर कोणत्या नावाने ओळखला जातो? आत्ताच आपण बघितलं, ढोला सादिया पूल या नावानेही हा ओळखला जातो. त्यानंतर न्यू जुवारी ब्रिज कोणत्या राज्यात आहे? तर बघा, लाईफलाईन ऑफ गोवा किंवा गोव्याची जीवनवाहिनी म्हणून एक नदीला ओळखलं जातं, जुवारी नदीला. जुवारी नदीला. तर जुवारी नदी जी आहे ती गोव्यातील एक मोठी नदी आहे आणि या गोव्यातील नदीवर काय करण्यात आलेलं आहे? एक ब्रिज बांधण्यात आलेला आहे. या ब्रिजला म्हटलं तर न्यू जुवारी ब्रिज. मग आता याला अजून एक नाव देण्यात आलेलं आहे, ते म्हणजे मनोहर नाव. काय? मनोहर पूल. मनोहर पूल. जे मनोहर पर्रीकर होते, दिवंगत गोव्याचे जे काही माजी मुख्यमंत्री होते, त्यांचं नाव वरून हे मनोहर पूल हे नाव या जुवारी ब्रिजला देण्यात आलेलं आहे. तर हा ब्रिज कुठं आहे मित्रांनो? गोव्यामध्ये आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. यानंतर पुढे जाऊया. दिबांग नदीवरील पूल कोणत्या राज्यात आहे? तर दिबांग नदी, दिबांग नदी कुठं आहे? तर आपण जर बघितलं, दिबांग नदी आहे अरुणाचल प्रदेशमध्ये. दिबांग नदी कुठं आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये. मग दिबांग नदीवरील जो काही पूल आहे तो भारतातील तिसरा सर्वात लांब पूल आहे. तिसरा सर्वात लांब पूल आहे. यानंतर बघा सातवा क्वेश्चन, भारतातील सर्वात लांब रेल्वे रोड पूल कोणता आहे? रेल्वे रोड पूल म्हणजे काय? तर त्यावर ॲट अ टाइम रेल्वेचं रूळ पण बघायला मिळेल आणि त्या ठिकाणी आपल्याला रोड पण बघायला मिळेल. ठीक आहे, त्या ठिकाणी आपल्याला रोड पण बघायला मिळेल आणि मग बाजून असं तो पूल असेल. एकीकडे रेल्वे, एकीकडून रेल्वे जाईल, एकीकडून रोड जाईल, तर याला म्हटलं तर रेल्वे रोड पूल. मग हा रेल्वे रोड पूल आपल्याला कुठं बघायला मिळतो तर हे आपल्याला विचारलेलं आहे, किंवा भारतातील सर्वात लांब रेल्वे रोड पूलचं नाव काय आहे तर ते आहे बोगीबील पूल. काय आहे? बोगीबील पूल. हा कोणत्या नदीवर आहे तर ब्रह्मपुत्रा नदीवर आहे. ब्रह्मपुत्रा नदीवर आहे. हा सुद्धा आसाम आणि अरुणाचल प्रदेश, ठीक आहे, अरुणाचल प्रदेश यांना जोडण्याचं काम करतो. मग आपण जर बघितलं तर बोगीबील पूल जो आहे तो ब्रह्मपुत्रा नदीवर आहे, आसाम अरुणाचल प्रदेशला जोडण्याचं काम करतो, पण मूळ आसाम राज्यामध्ये आहे. कुठं आहे? आसाम राज्यामध्ये आहे. हा पॉइंट महत्वाचा आहे. आणि इथं आपल्याला रेल्वेचा रूळ पण बघायला मिळतो याच पूलवर आणि रोड पण बघायला मिळतो, आणि हा रेल्वे प्लस रोडची सुविधा देणारा भारतातील सगळ्यात लांब पूल आहे. यानंतर महात्मा गांधी सेतू कोणत्या राज्यात आहे? महात्मा गांधी सेतू कोणत्या नदीवर आहे? तर गंगा नदीवर आहे. कोणत्या नदीवर आहे? गंगा नदीवर आहे. आणि तो कोणत्या राज्यामध्ये आहे हे विचारण्यात आलेलं आहे. तर बघा, महात्मा गांधी सेतू भारतातील चौथ्या क्रमांकाचा फोर्थ लार्जेस्ट आपण म्हणूया ब्रिज आहे. ठीक आहे, चौथ्या क्रमांकाचा सर्वात मोठा ब्रिज आहे आपण म्हणूया, लॉंगेस्ट म्हणूया. तर इथं जर बघितलं तर याची लांबी आहे जवळपास 5 किलोमीटर. एक्झॅक्ट जर तुम्हाला सांगायचं झालं तर 5.75 किलोमीटर म्हणजे 5.75 किलोमीटर याची एक्झॅक्ट लांबी आहे. हा आहे बिहारमध्ये. गंगा नदी जर बघितलं तर मग इथं बिहारच एकमेव उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. ठीक आहे, तर महत्वाचं, याला अजून एका नावाने ओळखला जातो, तर याला गंगा सेतू या नावाने ओळखला जातो, गंगा सेतू. आणि मित्रांनो याच्याविषयी अजून एक वैशिष्ट्य सांगतो, हा नदीवरील सर्वात लांब, नदीवरील सर्वात लांब स्टील पूल आहे, स्टीलने बनवलेला पूल आहे. ठीक आहे, स्टीलने बनवलेला पूल आहे. तर बघा या पुलाचं अजून एक वैशिष्ट्य, नदीवरील सर्वात लांब स्टीलने बनवलेला पूल आहे महात्मा गांधी सेतू, ज्याला गंगा सेतू म्हणून ओळखला जातो, जो बिहार राज्यामध्ये आहे, जो चौथा सगळ्यात लांब असलेला ब्रिज आहे आणि त्याची लांबी 5.75 किलोमीटर आहे आणि हा एक स्टीलने बनवलेला पूल आहे. तर नदीवरील सर्वात लांब स्टील पूल म्हणून तो ओळखला जातो. बोगीबील पूल कोणत्या राज्यात आहे? तर आसाममध्ये, ऑलरेडी आपण बघितलं. त्यानंतर आरा छपरा पूल कोणत्या राज्यात आहे? तर बघा पुढचा नेक्स्ट पूल जो आहे आरा छपरा. तर आरा छपरा पूल ला नाव दिलेलं आहे वीर कुंवर सिंह ब्रिज. वीर कुंवर सिंह ब्रिज हा ब्रिज जो आहे तो गंगा नदीवर आहे. कुठं आहे? गंगा नदीवर. परत एकदा बिहार ऑप्शन आपल्याला निवडावं लागेल. तर वीर कुंवर सिंह हे नाव कोणत्या पुलाला दिलेलं आहे? तर आरा छपरा या पुलाला दिलेलं आहे. सर्वात लांब स्टील पूल कोणता आहे? तर मी तुम्हाला सांगितलं महात्मा गांधी पूल हा सर्वात लांब स्टील पूल आहे. यानंतर जर बघितलं तर चहलहरी घाट पूल कोणत्या राज्यात आहे? तर बघा नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो चहलहरी घाट पूल कोणत्या राज्यात आहे, तर हे आपल्याला विचारलेलं आहे. तर हा जो आहे हा यूपी मध्ये आहे. यूपी मध्ये चहलहरी घाट पूल शरयू नदीवर आहे. कुठं आहे? शरयू नदीवर आहे. महत्वाचा पॉइंट आहे, शरयू नदीवर हा पूल आहे. या पुलाची लांबी 3.2 किलोमीटर आहे. यानंतर वांद्रे वरळी सी लिंक कोणत्या राज्यात आहे? तर माहीमच्या खाडीवर बांधण्यात आलेला जो वांद्रे वरळी सी लिंक आहे, तर आपण जर बघितलं तर वरळी ते बांद्रा किंवा बांद्रा आपण म्हणून ओळखतो, तर या दोन ठिकाणांना इथं बघा हाच चौकोन इथं झूम करून दाखवलेला आहे. या दोन ठिकाणांना जोडणारा जो काही सी लिंक बांधण्यात आलेला आहे तो कुठे? तर महाराष्ट्रामध्ये आहे, मुंबई, दक्षिण मुंबईच्या तिथं. ठीक आहे. यानंतर विक्रमशिला पूल कोणत्या राज्यात येतो? परत एकदा विक्रमशिला पूल कुठे आलेला आहे? तर तो आलेला आहे बिहारमध्ये. यानंतर पहिला उभा लिफ्ट रेल्वे सागरी पूल, म्हणजे लिफ्ट रेल्वे सागरी पूल म्हणजे काय? तर इथं बघा हा जो पूल आहे, जहाज जेव्हा येतात तो लिफ्ट होतो, म्हणजे असा हा पार्ट इकडे वर होतो, हा पार्ट इकडे वर होतो आणि जहाज इथून जाऊ येऊ शकतात. आणि मग जेव्हा समजून घ्या रेल्वे वगैरे येणार असेल तर तो परत खाली जातो. आणि हा जो पूल आहे भारतातील पहिला उभा लिफ्ट रेल्वे सागरी पूल आहे, ज्याचं नाव आहे मित्रांनो न्यू पंबन ब्रिज. काय नाव आहे त्याचं? न्यू पंबन ब्रिज. कन्याकुमारीच्या तिथे आपल्याला हा ब्रिज बघायला मिळतो. यानंतर वेबनाड रेल्वे पूल कोणत्या राज्यात आहे? तर वेबनाड सरोवर तुम्ही ऐकलं असेल केरळमध्ये. वेबनाड रेल्वे पूल सुद्धा कुठे? केरळमध्येच आहे. यानंतर दुर्गम चेवरू केबल ब्रिज कोणत्या राज्यात आहे? तर बघा दुर्गम चेवरू केबल ब्रिज जो आहे मित्रांनो तो तेलंगणामध्ये. काही डायरेक्ट वन लाईनच विचारले जातील, त्याविषयी जास्त इन्फॉर्मेशनची गरज नाही. मोरबी पूल अत्यंत महत्वाचा, हा एक झुलता पूल होता ज्यावर आता रिसेंटली 141 लोक या ब्रिजवर होते आणि हा ब्रिज काय झाला, कोसळला. तर कोसळून 141 जणांचा मृत्यू झाला होता. गुजरातमध्ये एक मांछू नावाची नदी, या मांछू नावाच्या नदीवर हा पूल होता, मोरबी पूल. आणि मोरबीची दुर्घटना म्हणून ही ओळखली जाते. 141 लोकांचा मृत्यू झाला. तर तुम्हाला जर विचारलं गेलं मोरबी पूल कुठे आहे, तर गुजरातमध्ये आहे. यानंतर सियोमो ब्रिज, ठीक आहे, सियोमो ब्रिज कुठं आहे हे तुम्हाला विचारलं तर त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल मित्रांनो एकच मिनिट, आता मीच कन्फ्यूज झालो. सियोम ब्रिज एक्झॅक्टली लक्षात येत नाही, जर कोणाला माहीत असेल तर तुम्ही सांगू शकता सियोम ब्रिज. ठीक आहे, आपण गुगल करूया. ओके, सियोम ब्रिज अरुणाचल प्रदेश राज्यामध्ये आहे आणि 724 कोटी हा सियोम ब्रिज बांधण्यासाठी लागलेले. ठीक आहे, तर एवढे ब्रिज एका मीच विसरलो होतो. Thank you, तुम्ही पण सांगितलं. ठीक आहे, यानंतर पुढे जाऊया बजरंग सेतू. बजरंग सेतू कोणत्या राज्यात आहे मित्रांनो? तर बजरंग सेतू आहे उत्तराखंडमध्ये. यानंतर आरा छपरा पूल कोणत्या नावाने ओळखला जातो? मी सांगितलं होतं तुम्हाला वीर कुंवर सिंह सेतू या नावाने आरा छपरा पूल ओळखला जातो. यानंतर नेहरू पूल कोणत्या राज्यात आहे? तर नेहरू पूल जो आहे मित्रांनो, I think Nehru पूल जो आहे तो बिहारमध्येच आहे. एकदा फक्त क्लिअर करा, नेहरू ब्रिज कुठं आहे? लास्ट एक दोन एकदा फक्त कन्फर्म करा नेहरू ब्रिज, तोपर्यंत मी बाकीचे बघतो. ठीक आहे, गोदावरी पूल कुठं आहे? तर गोदावरी पूल आंध्र प्रदेशमध्ये गोदावरी नदीवर आहे. चुकून तुम्ही महाराष्ट्र ऑप्शनमध्ये असलं तर महाराष्ट्र उत्तर देऊन येताल, त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश. त्यानंतर भारतातील सर्वात लांब पूल कोणता आहे? तर भारतातील सगळ्यात लांब पूल अटल सेतू म्हणजे Mumbai trans harbour link road आहे. आणि आपण जर बघितलं तर भूपेन हजारिका पूल कोणत्या नदीवर आहे? तर ब्रह्मपुत्रेची उपनदी लोहित नदीवर हा पूल आहे. ठीक आहे, तर एकदा फक्त नेहरू पूल फक्त एकदा सांगा कोणत्या ठिकाणी आहे. ठीक आहे, मग हा तुमचा आजचा होमवर्क क्वेश्चन म्हणून सुद्धा मी हे करतो. एवढे पूल घेतले की काही एक दोन पूल मला सुद्धा लक्षात नाही राहिले. तर अशा प्रकारे आपले सर्वचे सर्व ब्रिज जे आहे ते झालेले आहे. I hope मी तुम्हाला जवळपास एक 10-15 ब्रिज कव्हर करून दिले असतील आणि त्याचबरोबर अटल सेतूची सुद्धा आपण व्यवस्थितपणे माहिती घेतलेली आहे. ठीक आहे, तर या आजचा तुमचा होमवर्क आहे नेहरू पुलाबद्दल आहे. जेवढे काही नेहरू पूल असतील तर तेवढ्यांची माहिती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा जो तुम्हाला माहीत असेल, आणि मग जो मेन असेल त्याविषयीची माहिती मी तुम्हाला देईल. ठीक आहे, तर थांबूया मित्रांनो आज आपण इथं. I hope तुम्हाला सगळ्या गोष्टी कळाल्या असतील. साबरमती नदीवर आहे पण तो ऑप्शनमध्ये गुजरात नाही आहे हा विषय. तर एकदा पूर्ण बघा, तुम्हाला जे काही माहिती नेहरू पूल त्यांची सगळ्यांची माहिती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. ठीक आहे, तर I hope तुम्हाला सगळं व्यवस्थितपणे इन्फॉर्मेशन कळली असेल, सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे समजल्या असतील. असंच आपण कधी कधी करंट अफेअर्सचं मिक्स क्वेश्चन घेतो दररोज, पण कधी कधी स्पेशल टॉपिकसुद्धा असाच कव्हर करत जाऊया. म्हणजे कसं होऊन जाईल, तुमचे मार्क फिक्स होत जाईल. ठीक आहे, जर मी 20 क्वेश्चन घेतले डेली किंवा 17 क्वेश्चन घेतले, पण त्यामध्ये मी एक स्पेसिफिक टॉपिकच कव्हर नाही केलं, तर तुमचं समजून घ्या ते 17 पैकी 17 एखादा क्वेश्चन येईल याची गॅरंटी नाही आहे, पण एखादा फिक्स टॉपिक जर केला तर त्यावर क्वेश्चन येईल याची मात्र गॅरंटी असते. त्यामुळं तुम्हाला असे काही मधून अधूनमधून मी आपले रेग्युलर सिरीजमध्ये स्पेशल टॉपिकसुद्धा कव्हर करत जाईल. ठीक आहे, तर याची PDF ॲप्लिकेशनवर मिळून जाईल, स्टडी मटेरियल म्हणून एक ठिकाणी त्यावर मिळून जाईल, बाकी मुलांना व्हॉट्सअपवर देण्यात येईल. बाकी काही अडचण वगैरे असेल.